मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी दिनांक 21 ऑगस्ट रोजी केंद्रीय वाणिज्य तथा उद्योग मंत्री पियुषजी गोयल यांची नवी दिल्ली येथे भेट घेतली आहे. यावेळी माणखटाव विधानसभा मतदारसंघातील म्हसवड येथील नियोजित इंडस्ट्रीयल कॉरिडॉर एमआयडीसीची उर्वरित प्रक्रिया वेगानं पूर्ण करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. तसेच सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांसंदर्भात सविस्तर चर्चा करून निवेदन दिले. याप्रसंगी माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. म्हसवड एमआयडीसीच्या माध्यमातून या भागाच्या उन्नतीचा, प्रगतीचा आणि समृद्धीचा एक नवा अध्याय प्रारंभ सुरू होणार असून या एमआयडीसीच्या माध्यमातून या भागात हजारो कोटींची गुंतवणूक येणार असून हजारो तरुणांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. एमआयडीसीला पाणी आणि विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण कशा पद्धतीनं बनवता येईल, रोजगारक्षम उद्योग कसे आणता येतील आणि शेतीपूरक उद्योग आणून शेतकऱ्यांचे आणि जनतेचे हित कसे साधता येईल या दृष्टीनं ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे माणखटाव विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं माणखटाव जलक्रांती, हरित क्रांती, औद्योगिक क्रांती, शैक्षणिक क्रांती विकास एक्सप्रेस टप्पा 4चे स्वप्न साकार करण्यासाठी समाजहितासाठी, लोककल्याणासाठीच गेल्या 15-20 वर्षांपासून अथक प्रयत्न करतायत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून कायम दुष्काळी असलेल्या माणखटाव विधानसभा मतदारसंघासह बाजूच्या मतदारसंघात सुद्धा हजारो कोटी रुपयांचा निधी मंजूर करून उरमोडी जिहे कठापूरची योजना पूर्ण केली आहे. कृष्णामाईचे पाणी माणखटावमध्ये प्रत्यक्षात आणून दाखवलंय. टेंभू उपसा सिंचन योजनेचे 750 कोटी रुपयांचं काम सुरू आहे. विविध विकास कामे करण्यात आली आहेत. या कामांमुळे परिसरातील नागरिकांचं जीवन सुखकर झालंय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.